सांगली जिल्ह्यामध्ये येणारं एक सुंदर ठिकाण, पावसाळ्यामध्ये असणारे परफेक्ट डेस्टिनेशन. इथे तुम्हाला निसर्गाचा सुंदर अनुभव, धार्मिक पौराणिक कथेचा सार आणि आश्चर्याने भरलेल्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत.
म्हणजे एक माणूस असा उभा राहू शकतोय, हे गुहा आपल्याला बघायला मिळते. असा पूर्ण एकच माणूस असा मावेल असा फिरून पूर्ण.
अध्यात्म आणि जैवविविधतेचं एक अनोखा संगम बघायला मिळतो. हेच आहे दंडोबा डोंगर आणि दंडोबा देवस्थान, सांगली जिल्ह्याचं एक अप्रतिम ठिकाण.
मंडळी कसं आहात? मस्त मजेत ना? नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आता पावसाळी भटकंती सुरू करायची वेळ आली आहे. तर पहिलं ठिकाण आपण कोणतं करणार आहे? तर पहिलं ठिकाण असणार आहे आपण सांगली जिल्ह्यातील दंडोबा पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध होत असलेले पण दंडोबाचं देवस्थान. तर मित्रांनो चला आपल्या आडवाटेच्या भटकंतीला सुरुवात करूया.
पावसाळ्यात हा डोंगर हिरव्या चादरीने झाकलेला असतो. धुक्यात हरवलेल्या या ठिकाणी फिरताना एक वेगळीच पर्वणी ठरणार होती. इथे यायचं म्हटलं तर सांगली मिरज मार्गे हायवेवरून इथे पोचता येतं. दुतर्फा झाडीतून वाट काढीत गाडी चालवताना एक वेगळीच मजा. काही वेळातच आम्ही दंडोबाच्या प्रवेशद्वाराजवळ पोचलो.
तर मित्रांनो आपण सांगलीहून दंडोबाच्या दिशेने आलो. हायवेनं आत वळलो उजव्या साईडला. तर आपण एक साधारण त्या हायवेपासून सात ते आठ किलोमीटरवर ते दांडोबाचं हे ठिकाण आहे. तर आपण आता पोचलोय त्या ठिकाणी. इथूनच वरती आता कमान दिसते आपल्याला, त्या कमानीतून वरती आपल्याला जायचं आहे. चला.
दाट झाडीतून प्रवास करत आपण डोंगराच्या उंच भागावर येतो. आज गर्दी फार होती. या ठिकाणाचे आता सुशोभीकरण केलेलं आपल्याला दिसते. मंदिराच्या आवारात काही छोटी खाणी मंदिरे दिसली. मंदिराच्या समोर दीपमाळ आहे. इथून आपल्याला गुफेमध्ये जाता येते. जांभ्या दगडात खोदलेल्या या लेणी मंदिरात जाण्यासाठी बारा ते पंधरा पायऱ्या उतराव्या लागतात. खाली उतरून आल्यावर आश्चर्याचा धक्का बसतो. हे मंदिर जैन लेण्यामधील विहारासारखं आहे. त्या लेण्यामध्ये छताला पेळण्यासाठी खांब कोरलेले असतात, पण इथे दोन खांब एक संद पद्धतीने कोरलेले आहेत. इथे सुरुवातीला एक आडवी ठेवली विरगळच दृश्य पाहायला मिळते. त्यावर बहुतेक विठ्ठल रुक्मिणी असाव्यात.
या पाषाणापुढे नंदी स्थापन केलेला आहे. बाजूच्या खांबांना टेकून काही मूर्ती ठेवलेल्या दिसतात. एका बाजूला दुर्गा मातेची तर दुसऱ्या बाजूला श्री विष्णूंची आहे. आता मुख्य गाभाऱ्यात आहे हे शिवलिंग. या सुंदर शिवलिंगावर तांब्याचा नाग आपल्याला दिसतो.
मंदिरात आपण पोचलोय आणि हे भुयारात आपल्याला मंदिर मिळतंय. शिवलिंगाचं दर्शन घेतलं तर याला प्रदक्षिणा मार्ग असा गुहेमध्ये दगडामध्ये आत खोदून असा परि प्रदक्षिणा मार्ग आहे, तो आपण कंप्लीट करूया. आता इथून जायचं आणि असा पूर्ण फिरून तो प्रदक्षिणा मार्ग आहे. चला,
या मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग म्हणजे एक वेगळाच अनुभव आहे. मंदिराच्या गाभाऱ्याला बाजूने प्रदक्षिणा मार्ग केलेला दिसतो.
गुहा चांगली अशी प्रशस्त आहे, आपल्याला बघायला मिळते. इथं अंधार आहे त्यामुळे टॉर्च पाहिजे, टॉर्च शिवाय आत येऊ शकत नाही. प्रशस्त अशी गुहा आहे, म्हणजे एक माणूस असा उभा राहू शकतोय. हे गुहा आपल्याला बघायला मिळते.
जवळ बॅटरी नसेल तर डोळ्यात बोट घातली तरी दिसणार नाही, इतक्या अंधारातून जावं लागतं.
असा प्रदक्षिणा मार्ग आपला पूर्ण झाला.
या मंदिराच्या परिसरात बऱ्याच गुफा खोदलेल्या आहेत. काही गुफेमध्ये शिवलिंग आहेत तर काही रिकामे आहेत. तिथे दर्शन घेऊन आम्ही डोंगराच्या उंच भागावर निघालो, जिथून आसपासचा गर्द वनराईचा प्रदेश आपल्याला स्पष्ट दिसतो.
इथे तुम्ही आला ना तर बऱ्याच गुफा बघायला मिळतात. त्यातलेच आता वरती पायऱ्या चढलो, म्हणजे मेन मंदिर आहे दंडोबाचं, तिथूनच पायऱ्या वरती गेल्या आणि पुढे आपल्याला हनुमानचं मंदिर मिळतं. इथे एक गुफा बघायला मिळते. खरं तर हे सांगली जिल्ह्यातील पर्यटन स्थळ म्हणजे दंडोबा हे फॉरेस्टमध्ये येतं आणि ते आत्ता एक पर्यटन स्थळापैकी सांगली जिल्ह्यातील हे दंडोबा एक स्थान येतं. तर असं खूप काही इथे पाहण्यासारखं आहे. म्हणजे भरपूर पर्यटक इथे येत असतात. म्हणजे आज मंगळवार असून तरी पण इथं गर्दी भरपूर प्रमाणात आहे. महादेवाचं सुंदर मंदिर आहे इथे त्या गुहेमध्ये. पूर्ण या बाजूला झाडी वगैरे लावलेत आणि असं घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलातून असा जाणारा प्रवास आहे. तसं खूप छान बघण्यासारखं इथं आपल्याला बघायला मिळते. आणि असंच हे सांगलीपासून साधारण चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे दंडोबा स्थान बघायला मिळते. आणि आज खरं ॲक्च्युली इथं शांतता पाहिजे, पण गर्दीमुळे काय झालं, थोडंसं गोंगाट वगैरे, पर्यटक येतात, दंगा करतात, तर थोडंसं ते आपण जे निसर्ग अनुभव येतो खरी शांतता असं नाही मिळत. पण असू दे, छान आहे म पर्यटन स्थळ, म्हणजे अगदी बघण्यासारखं आहे. आणि सांगलीमध्ये जास्त कमी प्रमाणात हिल स्टेशन आहे, म्हणजे गुढे पाचगणी झालं, त्याच्यानंतर हे दंडोबा, आत्ता प्रकाश झोतात यायला लागले. आपला हा परिसर बघायचा चालू आहे, बघू अजून या परिसरामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते.
या दंडोबाचे अजून एक आश्चर्य म्हणजे इथे असणारी ही वास्तू. डोंगराच्या मध्यभागी असलेल्या या वास्तूला स्तंभ, कळस अशी बरीच नावे ऐकायला मिळाली. इथे आल्यावर नवीन काहीतरी पाहायला मिळाले होते. इथे पहिल्या दुसऱ्या टप्प्यात पायऱ्या नाहीत, जरा चढणीचा मार्ग आहे.
मंडळी, तर आता आपण वरती चढून आलोय. म्हणजे हा डोंगराच्या बरोबर मध्यभागी हा स्तंभ आहे. साधारण इथे माहिती मिळाल्याप्रमाणे साधारण साडेतीनशे वर्षापूर्वीचा हा स्तंभ असावा. आणि याचा उपयोग असा काही एकंदरीत माहिती मिळाली नाही, पण याचा उपयोग आपल्याला एक लाईट हाऊस किंवा एक लक्ष ठेवण्यासाठी, टिहळणीसाठी याचा उपयोग होत असतो. आणि बरोबर या डोंगराच्या सेंटर पॉईंट हा आपल्याला बघायला मिळतो. आता वर जाऊ आणि वरनं कसा हा आसपासचा डोंगर बघायला मिळतो तो पाहू. चला,
पहिल्या मजल्यावरून पायऱ्या आहेत, त्या चढून गेले की अजून एक बांधकाम आपल्याला केलेले दिसते.
इथून पण आपल्याला वरती मार्ग गेलाय. मगाशी आपण आलोय, आता तिथून परत वर जायचं, अजून एक असा भुयारी मार्ग वरती टॉप व्ह्यूला गेलाय.
एक माणूस बसेल एवढीच वाट, पण ज्यावेळी अंतिम टप्प्यात येतो तेव्हा आजूबाजूचा परिसर दिसतो. अगदी तीस ते चाळीस किलोमीटरचा सुंदर परिसर इथून स्पष्टपणे आपल्याला दिसून येतो.
एकच माणूस बसल असा मार्ग वरती गेलाय, हे तुम्ही बघू शकताय. असा पूर्ण एकच माणूस असा मावेल, असा फिरून पूर्ण असं शेवटच्या टप्प्यावर गेलाय. तुम्ही बघू शकता वाऱ्याचा फ्लो आणि असं वरती आपल्याला भगवा स्तंभ आपल्याला बघायला मिळतोय. इकडे असा व्ह्यू बघा.
आता वरून जाऊन आलो आपण आणि आजूबाजूचा प्रदेश तर काय बोलायलाच नको, एवढं भारी वाटतंय. वारं तर खूप जोरात होतं, खूप मस्त वाटत होतं. जे हा सेंटर पॉईंट आहे, शक्यतो वरती कोण येत नाही, त्यामुळं आम्ही खूप वेळ तिथं बसलो. आणि असा तो मार्ग त्याचा आहे, भुयारी मार्ग, वरून जायचा किंवा खाली यायचा, हा अगदी खरंच एक वेगळं आश्चर्य मला बघायला भेटलं.
दंडोबा डोंगराचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे याची निसर्ग संपन्नता. इथे अनेक प्रकारची वनस्पती, दुर्मिळ औषधी झाडे, फुले, पक्षी, प्राणी आढळतात. पावसाळ्यात हा डोंगर हिरव्या चादरीने झाकलेला असतो. आज तर छान असे धुके आले होते, त्यामुळे इथे फिरताना एक वेगळीच मजा आली.
आज बरीच गर्दी बघायला मिळते इकडे. आणि हा मागे तुम्ही हा स्तंभ मागाशी आपण बघितला आणि असाच पूर्ण या डोंगराला प्रदक्षिणा मार्ग आहे. छान वाटतं असं फिरत फिरत मस्त झाडीतून असं हिरवगार निसर्ग आपल्याला बघायला मिळतं.
इथे आल्यावर बऱ्याच लेणी मंदिरी पाहायला मिळतात. त्यामध्ये अजून एक सुंदर लेणी मंदिर म्हणजे केदारलिंग. ही गुफा एका बाजूला कातळात कोरली आहे. अंदाजे पन्नास बाय पन्नासची चांगली प्रशस्त गुहा आहे.
ओम नमः शिवाय. समोर तुम्ही बघू शकता शिवलिंग, असे आतमध्ये पण गुफा केलेली दिसतं, असं कमान आहे आणि या गुफेमध्ये असणाऱ्या शिवलिंगाला केदारलिंग असं म्हणतात.
या गुफेमध्ये देखील शिवलिंग आहे. या शिवलिंगास केदारलिंग असे म्हणतात.
तर आता पूर्ण आपण जे ठिकाण बघितलं, म्हणजे मला जे तिथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं की अजून एक मंदिर आहे गुहेतलं, ते बघायला जावं, ते पण चांगलं आहे. तर आम्ही शोधत शोधत पूर्ण असं आपली प्रदक्षिणा झालीच या दंडोबाची आणि त्याच्याबरोबर इथं आलो, ते हे केदारलिंग मंदिर, म्हणजे या गुफेमध्ये त्याचं शिवलिंग आहे आणि त्याचं स्थान आहे. आता बघताय वातावरण एकदम चेंज झालं आणि पावसाचं वातावरण होऊन लगेच असं धुक्याची चादर या दंडोबा डोंगरावर पसरली आणि छानपैकी असं तुम्ही बघू शकता, एवढं असं समोरचं काय दिसत नाही, एवढं असं पूर्ण असं धुकं आपल्याला इथं बघायला मिळतं.
दंडोबाचा परिसर पाहून झाला. हळूहळू डोंगरावर धुक्याची चादर पसरू लागली. छान असं वातावरण झालं होतं. पावसात भिजण्याचा मोह आवरला नाही. पावसात चिंब भिजलो. दमलेल्या शरीराला पुन्हा ऊर्जा मिळाली. कधीतरी सांगलीला आला तर एक वेळ इथे अवश्य भेट द्या.
मित्रांनो, तर हे होतं सांगली जिल्ह्यातील हिल स्टेशन दांडोबा. कसं वाटलं ठिकाण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि मित्रांनो तुमचा सपोर्ट हवा आहे, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशा आडवाटेची ठिकाणं तुमच्यासाठी घेऊन येतो. मित्रांनो, हे सांगली जिल्ह्यात असणारं मिरजेपासून सांगलीपासून साधारण चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण पावसाळ्यात बघण्यासारखं आहे. आणि खरं सांगतो, आता तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ, तर कशा पद्धतीनं एकदम वातावरण चेंज होऊन धुक्याची चादर या डोंगरावर पसरली आणि हिरवागार निसर्ग झाल्यामुळे अजून मस्त असं लोकेशन आपल्याला बघायला मिळतं. तर मित्रांनो, चला आता इथेच व्हिडिओ संपवू, तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू एक नवीन आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.